श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या घरामध्ये या तीन लोकांना महत्त्व दिले जाते तिथे कधीच प्रगती होत नाही. प्रत्येकाला वाटते असे की त्याचे घर धनधान्याने समृद्ध असावं, कोणत्याही प्रकारे दुःख त्याच्या घरावर असू नये, त्याच्या आयुष्यात कधीच कोणतीच दुःख येऊ नयेत. परंतु नियती मात्र त्याच्या विरुद्ध सर्व करत असते. चांगले समृद्ध घरसुद्धा भिकेला लागतात. अचानक गरिबीचे मोठे संकट येऊन त्यांच्या घरावर पडते. मग असं का घडतं? आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडत असतात त्या सर्व घटनांना जबाबदार आपण स्वतः असतो. आपण स्वतःच आपल्या आयुष्यात कधी ना कधी केलेल्या छोट्या मोठ्या चुकांमुळे आपल्याला हे सर्व दुःख भोगावं लागतं आणि हे सर्व परिवारातील एखाद्या माणसामुळे घडत असतं. मग तो पिता असू शकतो, पुत्र असू शकतो किंवा एखादी स्त्रीसुद्धा असू शकते. एका व्यक्तीची चूक पूर्ण परिवाराला भोगावी लागू शकते. तर मित्रांनो, या संबंधात तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. एका गावात राजाराम नावाची व्यक्ती राहत असे. त्याला चार मुलं होती. मुलाचं लग्न झालं होतं. राजारामच्या चारही सुनांपैकी सर्वात छोटी सुनबाई होती, ती शिकलेली होती. आधीच राजारामच्या घरची परिस्थिती हालाकीची होती, परंतु छोटी सुनबाई घरी आले तशी त्याच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होऊ लागली होती. दिवसनरात्र त्याच्या घरामध्ये प्रगती होऊ लागली होती. त्याच्या घरात धनाची वृद्धी होऊ लागली. त्याची छोटी सुनबाई लक्ष्मीच्या रूपातच आली होती. आणि हे सुद्धा मानणं खरं आहे की बुद्धी ही सर्वात मोठी संपत्ती आहे. माणूस त्याच्या बुद्धीच्या जोरावर धनवान बनू शकतो आणि कुटुंबावर येणाऱ्या संकटांपासून कुटुंबाचे रक्षण देखील करू शकतो. सुशिक्षित सुनबाई घरी आल्यापासून राजारामच्या घरात कधीच कोणाचेच भांडण होत नव्हते. दिवसेंदिवस राजारामची अधिकाधिक प्रगती होऊ लागली. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहू लागलं. परंतु आजूबाजूचे लोक राजारामची वाढणारी प्रगती पाहून त्याच्यावर जळू लागले. आपापसात बोलताना ते म्हणायचे की आत्तापर्यंत राजाराम खूपच गरीब होता, परंतु अचानक त्याची खूप जास्त प्रगती होऊ लागली आहे. राजारामच्या प्रगतीचे नेमके गुपित काय आहे? याला कुठे गुप्तधन तर सापडलं नाही ना? मित्रांनो, या जगातील लोकांचा एकच प्रॉब्लेम आहे आणि तो म्हणजे एखाद्या माणसाला चांगलं खात पीत असलेलं पाहू शकत नाहीत.
ते स्वतःच्या विकासासाठी एवढ्या डोक्याचा वापर करत नाहीत, मात्र जेवढा वापर ते एखाद्याची अधोगती करण्यासाठी करत असतात. लोकांना असे एखाद्याची संपत्ती वाढत असलेलं पाहवत नाही. माहीत नाही स्वतःच्या दुःखाने ते एवढे दुःखी होत नाहीत जेवढे ते दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होत असतात. आजकालच्या माणसाची मनस्थिती जणू एखाद्या खेकड्यासारखी झाली आहे. फक्त आजूबाजूचे लोक पाय खेचण्याचा विचार करत असतात. राजारामच्या शेजाऱ्यांनाही त्याचं पाहवत नव्हतं. त्यांना फक्त याच गोष्टीची व्यथा होती की आपल्या शेजारी राजाराम इतका जास्त श्रीमंत कसा होत आहे. हा विचार करून शेजाऱ्यांनी राजारामच्या कुळब्राह्मणाला भडकवलं होतं. जेव्हापासून राजारामच्या घरात छोटी सून आली तेव्हापासून त्याची खूप जास्त प्रगती होऊ लागली आहे. त्याच्या घरात कोणीही कधीही आजारी पडत नसत, कुठलेही भांडण तंडणे होत नसत. जर त्याच्या घरात कुठलं भांडण झालं असतं किंवा आजारपण आलं असतं तर त्यांनी तुम्हाला घराची शांती करण्यासाठी बोलवलं असतं ना, आणि यामुळे सुद्धा आर्थिक हातभार लागला असता. परंतु त्याच्या घरात असं कोणतंही संकट आता येत नाही, त्यामुळे तुम्हाला घराची शांती करण्यासाठी ते कशाला बोलवतील? शेजाऱ्याची गोष्ट कुलब्राह्मणाला चांगल्या प्रकारे समजली. ब्राह्मणाने विचार केला की काहीतरी करायला हवं ज्यामुळे राजारामच्या घराचे सुख पूर्णपणे निघून जाईल. घराची शांती करण्यासाठी, पाठपूजा करण्यासाठी तो मला त्याच्या घरी बोलवेल असा विचार करून तो कुळब्राह्मण एका ज्योतिषाकडे पोहोचला आणि त्याला म्हणाला, असा कोणता तरी उपाय सांगा की ज्यामुळे राजारामच्या घरामध्ये अशांतता पसरेल, त्याचे सुख पूर्णपणे नाहीसे होईल. त्यानंतर कुळब्राह्मणाला सांगितले, राजारामच्या घरात कधीच कुठलेच संकट येऊ शकत नाही, कारण त्याची एक सून आहे, ती साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणू लागला, असं जर असेल तर माझ्या रोजीरोटीचं काय होणार? माझ्या रोजीरोटीवर संकट येईल. असं म्हणतात की चोर त्याचा खर्च कमजोर माणसामार्फत चालवतात, वैद्य त्यांचा खर्च आजारी माणसांमार्फत चालवतात, तर राजा त्यांचा खर्च प्रजेमार्फत चालवतात. मग ब्राह्मणाचं म्हणणं ऐकून ज्योतिष म्हणू लागला, जर हीच गोष्ट असेल तर एक काम करा, तुम्ही राजारामच्या शेतातून एक हिरवा बांबू आणा, मग त्याच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाचे म्हणणे ऐकून ब्राह्मण लगेच घरी पोहोचला. त्याने राजारामजवळ एका हिरवा बांबूची माग मागणी केली.
तेव्हा राजाराम त्याच्या कुळब्राह्मणाचा शब्द टाळू शकत नव्हता. छोट्या सुनबाईला माहीत पडलं की ब्राह्मण आमच्या घरातून एक हिरवा बांबू घेऊन चालला आहे, तर तिने बांबूला असणारी हिरवी पानं काढून त्याच्या घरात असणाऱ्या गायीला खायला दिले. तो बांबू घेऊन निघाला, ज्योतिषाकडे दिले, परंतु तरीसुद्धा राजारामच्या घरात अशांतता पसरली नाही. हळूहळू या गोष्टीला एक महिना उलटून गेला. ब्राह्मण वाट पाहत होता की कधी राजारामच्या घरात अशांती पसरेल आणि तो मला त्याच्या घरात शांती करण्यासाठी बोलवेल. काहीच न घडण्यामुळे ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिषाकडे पोहोचला. त्याला म्हणाला, भाऊ, तुमच्या म्हणण्यानुसार मी राजारामच्या घरातून हिरवा बांबू तर आणला, पण इतकं करून सुद्धा त्याच्या घरात अशांतता पसरलीच नाही. ब्राह्मण म्हणाला, याच्यात माझा काय दोष आहे? तुला तर मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की त्याच्या घरी असणारी छोटी सुनबाई साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे. तेव्हा तो त्याच्या घरी बांबू मागायला गेला तेव्हा तिने बांबूची काही हिरवी पानं गाईला खायला घातली आणि त्यामुळेच काहीच बिघडलं नाही. त्याची छोटी सून खूपच हुशार आहे, बुद्धिमान आहे. आता तू एक काम कर, राजारामकडे जा आणि त्याच्याकडे त्या गायीची मागणी कर ज्या गायीला त्याच्या सुनबाईने बांबूची पानं खायला घातली होती. त्याच्या बोलण्यावरून ब्राह्मण पुन्हा राजारामच्या घरी गेला आणि बोलण्या बोलण्यामध्ये तो ब्राह्मण राजारामला म्हणाला, राजाराम, तुझ्या सुनबाईने ज्या गायीला बांबूची पानं खायला घातली होती ती गाई मला पाहिजे आहे. तो ब्राह्मण राजारामला म्हणाला, राजाराम, माझ्या सुनबाईने एका मुलाला जन्म दिला आहे आणि माझी एवढी अवकात नाही आहे की मी रोजच्या रोज त्याला गाईचे दूध प्यायला देऊ शकेल. जर तुम्ही मेहरबानी करून तुमची काळी गाई काही दिवसांसाठी मला दिली तर त्यामुळे त्याच्या छोट्या सुनबाईजवळ गेला आणि ब्राह्मणाला गाई देण्याची गोष्ट सांगितली. राजारामचं बोलणं ऐकून सुनबाई म्हणाली, जर ही गोष्ट असेल तर बाबा तुम्ही त्या ब्राह्मणाला आपली काळी गाई देऊ शकता, परंतु त्याआधी मला एक काम करायचं आहे. मित्रांनो, राजारामच्या छोट्या सुनबाईने तिच्या चादरीचे काही धागे काढले आणि ते धागे गाईच्या अश्रूंनी भिजवले आणि गाईला ब्राह्मणाला सोपवण्यात आले. ब्राह्मण गाय घेऊन तेथून निघून गेला.
आणि तो मनातल्या मनात खूप आनंदी प्रसन्न झाला. आता विचार करत होता की आता नक्कीच राजारामच्या घरात कोणतं तरी मोठं संकट येणार आहे आणि त्यामुळे मला त्याच्या घरात पूजापाठ करण्याची संधी मिळेल. अशा प्रकारे हळूहळू दोन महिने उलटून गेले, परंतु राजारामच्या घरात मात्र शांतताच आहे, अशांतता नाही पसरली. आता पुन्हा तो ब्राह्मण ज्योतिषाजवळ गेला आणि म्हणाला, भाऊ, तुमच्या बोलण्यावरून मी राजारामच्या घरातून गायसुद्धा आणली, पण त्यामुळे सुद्धा काहीच परिणाम झाला नाही. राजाराम अजून आनंदाने त्याचे जीवन जगत आहे. दोन महिने उलटून गेले तरी त्याच्या घरात कोणतेही आजारपण किंवा घरात भांडणतंडे झाले नाही. माझा उदरनिर्वाह कसा चालणार? ज्योतिषाने पुन्हा ध्यान करू लागला आणि त्यानंतर ब्राह्मणाला सांगितले की ब्राह्मणा, राजारामची छोटी सुनबाई खूप हुशार आणि बुद्धिमान आहे. आता राजारामला संकटात टाकण्याचा फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे छोट्या सुनबाईला कसेही करून घरातून बाहेर काढले तरच तू असू करू शकतो भावा, तरच तू त्याच्या घरात अशांतता पसरवू शकतो, अन्यथा काहीच होऊ शकत नाही. आणखी एक गोष्ट, या विषयासोबत माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी परत येऊ नकोस, कारण यानंतर मी या बाबतीत कोणताही उपाय तुला देऊ शकत नाही. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण घरी गेला आणि विचार करू लागला की राजारामच्या सुनबाईला घराबाहेर कसे काढावे. राजारामच्या घरातील सर्व लोकांचे तिच्यावर खूप प्रेम आहे. ते लोक विनाकारण त्यांच्या छोट्या सुनबाईला घराबाहेर कधीच काढणार नाहीत. त्या ब्राह्मणाच्या डोक्यात कल्पना आली आणि लगेच तो ताबडतोब राजारामच्या घरी गेला आणि ब्राह्मणाला म्हणाला, हे बघ राजाराम, विश्वास ठेवून ऐक किंवा नाही ठेवला तर तुझ्या हातात आहे, पण मी जे काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. काल मला स्वप्न पडलं आणि माझ्या स्वप्नात एक देवदूत आला होता. तो म्हणाला, तू जर राजारामच्या घराचा कुळब्राह्मण आहेस तर त्याच्या घरातील सुख कायम कसे राहील ह्या सर्व गोष्टीची काळजी तुलाच घ्यायची आहे. मग तू माझी गोष्ट लक्षपूर्वक ऐक. देवदूत म्हणाला, राजारामच्या घरातील छोट्या सुनबाईला जर घराबाहेर काढलं नाही तर त्याच्या घरावर मोठं आर्थिक संकट येईल. तू राजारामला जाऊन सांग. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून राजारामला खूपच चिंता सतावू लागली. त्याच्या सर्व मुलांना त्याने एकत्रित केले आणि छोट्या मुलाला सांगितले की तुझ्या बायकोमुळे आपण एका दिवशी खूप मोठे अडचणीत सापडणार आहोत.
आणि त्याच्यामुळे तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढून टाक. मित्रांनो, राजारामचं आणि मुलाचं बोलणं छोट्या सुनबाई ऐकत होत्या. तेव्हा छोटी सुनबाई राजारामला म्हणाली, बाबा, जर माझ्यामुळे घरावर संकट येणार असेल तर मी स्वतःच घर सोडून निघून जाते. एवढे बोलून सुनबाई घरातून जाऊ लागली. मात्र आपली बायको घर सोडून जाऊ लागली तेव्हा तिच्या नवऱ्याने पाहिलं आणि तो सुद्धा तिच्यासोबत जाऊ लागला. आता लक्ष्मी स्वरूप सुनबाई घरातून गेल्यामुळे राजारामच्या घरात अशांतता पसरू लागली. त्यामुळे राजारामच्या घरात खूपच अशांतता पसरू लागली. कधी आपापसात भांडण व्हायचं, कधी आजारपण यायचं, तर कधी मोठं नुकसान व्हायचं, तर कधी आणखी काही घडायचं. जसं काही दिवस राजाराम पूर्णपणे कंगाल झाला. ब्राह्मण मात्र उलटसुलट उपाय सांगून राजारामला फक्त लुबडायचं काम करत होता. राजारामचा व्यवसाय, शेती सगळं ठप्प झालं. छोटी सुनबाई घरातून गेल्यापासून त्याच्या बाकीच्या सुनबाई घर व्यवस्थित सांभाळू शकत नव्हत्या. दिन प्रतिदिन राजारामची हालत बिघडू लागली. आणि दुसरीकडे छोटी सुनबाई जिथे राहत होती तिथे त्यांनी हळूहळू छोटासा व्यवसाय करून ती सुद्धा हळूहळू श्रीमंत बनू लागली. काही दिवसात राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याच्या मनात विचार आला की ब्राह्मणाचं ऐकून माझ्या घराची शांती पूर्णपणे बिघडून टाकली आहे. लक्ष्मीसारख्या सुनेला मी घराबाहेर काढलं, मी आता स्वतः अपराधी आहे, असा विचार करत तो बसला होता आणि त्याच्या सुनबाईला परत आणण्यासाठी तो घराकडे निघाला. त्याच्या घरी जाऊन ती त्याने आपल्या सुनबाईची माफी मागितली. सुनबाईने राजारामला सांगितले की बाबा, जेव्हा माणूस धनधान्याने भरत असतो तेव्हा त्याच्यावर जळणारे लोक खूप असतात. असे नुकसान पोचवणारे लोक आपोआप तयार होतात. उलटसुलट सल्ले देणारे सुद्धा लोक खूप जास्त असतात. न मागता सुद्धा असे लोक सल्ला देऊन जातात. जर मनुष्य अशा न मागता दिलेल्या सल्ल्यामध्ये अडकला तर त्याचा विनाश हा नक्कीच होणार असतो. आता इथे समजूतदारपणा हाच आहे की ऐकावे सर्वांचे पण करावे मनाचे. त्याला योग्य म्हणजे ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणसाला कोणतेही काम करत असताना सतर्क व सावधान राहून करायला हवं. आयुष्यात दुःख भोगत असतो तर स्वतःच्या धनात धनाचं संरक्षणही त्याला करावं लागतं. तर ते लोक किंवा चोर लुटेरे त्यांची संधी साधून त्याच्यामध्ये तुम्ही चोराला दे दोष देऊ शकत नाही.
आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायला हवा. जर आपल्या कर्मावर आपल्या योग्यतेचा विश्वास असेल तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. एखादं संकट येण्या अगोदरच त्याच्यावर तोडगा आपल्याकडे तयार असायला हवा. प्रत्येक काम करताना दुसऱ्याचे ऐकू नये. जे लोक सावधानाने पूर्ण विचार करून काम करतात असे लोक एखाद्या संकटाला कसं हरवायचं त्याच्यावर उपाय त्वरित सुचवतात. अशा लोकांना नंतर पश्चाताप करावा लागत नाही. दर्शक मित्रांनो, मी तुम्हाला या तीन लोकांबद्दल सांगते.
ज्यांच्या घरामध्ये सर्वात
जास्त मुख्य माणसाचे चालत असते, मात्र तुमच्या घरचा मुख्य माणूस हा नेहमी दुसऱ्यांचे ऐकत असेल तर अशा न मागता सल्ला देणाऱ्यांचा ऐकत असेल अशा माणसाच्या घरात लवकर मोठे संकट येते. नंबर दोन, हट्टी आणि अति लाडका मुलगा. ज्या घरामध्ये खूप जास्त हट्टी आणि अति लाडका मुलगा असतो तो मुलगा कोणाचेही विचार करत नाही. त्या मुलाला काहीच बोलत नसेल, तो मुलगा त्याचा हट्ट पूर्ण केल्याशिवाय श्वास घेत नसेल, अशा प्रकारचं मूल देखील घर बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. कारण थोड्या मोठ्यांचे त्यांना काहीच ऐकायचे नसते. आणि तिसरी गोष्ट, दुष्ट स्त्रिया खूप जास्त चालू असतात. अशा स्त्रिया घराच्या प्रगतीसाठी चांगल्या नसतात. जर अशा स्त्रियांचे घरामध्ये ऐकलं जात असेल तर त्यांचंसुद्धा घर बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा व Short time quotes ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.